गाढवावरून वाहतूक, गर्भवतींसाठी बाम्बुलन्स, केलापाणी येथील आदिवासींची जगण्याची बिकट वाट. जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार प्रतिनिधी. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून माल वाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी बाम्बुलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही, अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी, ह्या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, दिलवरसिंग चौधरी, गुंजाया चौधरी, टेंब्या चौधरी, जालमासिंग चौधरी, अमरसिंग चौधरी, रमेश वसावे, आमच्या वसावे, खेमजी वसावे, सुकराम वसावे, खुमान वसावे, कर्मा वसावे, गोस्वामी वसावे, दाजला वळवी, पोहल्या वळवी, दिगा वळवी, मुंगल्या वळवी, बोडा वसावे, दौलत वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेला तोरणमाळ रस्त्याला लागून कालापानी ते शेगलापाणी पाच किलोमीटरचा रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जल जीवन मिशन योजनेंतर्गत स्थानिक ठिकाणी हापसे, विहिरी मंजूर करून तात्काळ काम सुरू करावे. ग्रामपंचायत केलापाणी पाटीलपाडा येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे दवाखाना काम तात्काळ सुरू करण्यात यावे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केलापाणी पाटीलपाडा येथील शाळा तोरणमाळ येथे स्थलांतरित झाली आहे, ती शाळा पुन्हा केलापाणी पाटीलपाडा येथे सुरू करण्यात यावी. शाळेची इमारत बांधकाम करण्यात यावी. अंगणवाडी इमारतीचे पक्के बांधकाम करण्यात यावे. केलापाणी गावात केलापाणी पाटीलपाडा, शेगलापाणी, कुड्यापाडा येथे विद्युतीकरण करून विजेची तात्काळ सोय करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या पूर्ण झाल्यास येत्या आठ दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडण्यात इशारा बिरसा फायटर्स व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या आदिवासी संघटनांनी दिला आहे.